हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत इयत्ता आठवी N M M S या परीक्षेमधलं पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसचे ही पुस्तक आहे. याच्यामधलं आज आपण शालेय क्षमता चाचणी पेपर नंबर दोनमधले काही महत्त्वाचे टॉपिक पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, याच्यामध्ये आज आपण इतिहासाबद्दल डिस्कस करणार आहोत. तर तुम्ही जर बघितला तर इतिहासचे किती प्रश्न परीक्षेमध्ये येतात आणि किती मार्काला इतिहास विचारला जातो ते पहिलं तुम्हाला मी दाखवतो. तर पहा मित्रांनो, इथं कोणते प्रश्न किती मार्काला देतात ते दिलेलं आहे. तर इथं तुम्ही जर बघितला तर आपला जो इतिहास आहे, इतिहास एकूण पंधरा गुणसाठी विचारला जातो. पहा मी इथं गोल करत आहे, एकूण किती पंधरा गुण तुम्हाला इतिहासाचे असतात ह्या परीक्षेमध्ये. तर आपल्याला तर इतिहासाचे आता काही महत्त्वाचे धडे पाहायचे आहेत. तर याच्यामध्ये जर बघितला तर पहिला धडा आहे आपला इतिहासाचा, इतिहासाची साधने. तर पेज नंबर एकशे अठ्ठावीसवर आपण जाऊया, त्याच्याबद्दल काय दिलं तिथं बघू आपण. तर पहा मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितला तुम्ही तर हा इतिहासाचा पहिला धडा आहे. किती आहे पहिला धडा? इतिहासाची साधने हा चॅप्टर आहे. या चॅप्टरमध्ये सुरुवातीला काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, ते मुद्दे तुम्हाला वाचायचं आहे. जर तुम्हाला हे मुद्देसुद्धा एक्सप्लेन करून पाहिजे असेल तर मी करून देतो, पण याच्या नंतर तुम्ही जर बघितलं तर ह्याच मुद्द्यावरून त्यांनी काय केले, काही महत्त्वाचे क्वेश्चन्स तयार केलेले आहेत. तर ते क्वेश्चन्स आपण बघूया, कारण आपला हे जे मुद्दे आहेत महत्त्वाचे त्याच्यावरूनच इथं क्वेश्चन तयार करून दिलेले आहेत आपल्याला. तर आपल्याला हे सरळ सरळ जर आपण हे क्वेश्चन जर पाठ केलो आपण तर याच्यापैकी सुद्धा डायरेक्ट परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. त्याच्यासाठी ज्याच्याकडे पण पुस्तक नाही त्यांनी काय करायचं, हे प्रश्न लिहून घ्यायचं आणि ह्याला पाठांतर करण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो, कारण ह्याच्यामधले डायरेक्ट जसे तसे प्रश्नसुद्धा खूप वेळेस आलेले आहेत आणि येऊ पण शकतात. आणि ज्याच्याकडे पुस्तक आहे त्याचा अभ्यास झालेला आहे त्यांनी इथं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा तुमचा आन्सर काय आहे ते तुम्ही बघू शकता. तर पहा, याच्यामधला पहिला प्रश्न आहे. तर पहिला प्रश्न काय आहे, इतिहासाच्या साधनामधील डॅश साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. तर आपल्याला काय विचारलं, इतिहासाच्या साधनामधील कोणती साधने, डॅश साधने म्हणजेच कोणती साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत, असे कोणती साधने आहेत ते तुम्हाला विचारलेलं आहे. तर पहिलं आहे लिखित साधनं, त्याच्यानंतर मौखिक साधनं, त्याच्यानंतर भौतिक साधनं, त्याच्यानंतर दृकश्राव्य साधनं. ह्याच्यापैकी तुम्हाला ओळखायचं आहे. ज्याचं पाठांतर व्यवस्थित आहे, ज्यानं समजून घेतलं आहे त्याला उत्तर जमते मित्रांनो. तर याचं अचूक उत्तर आहे दृकश्राव्य साधने, हे आहे ऑप्शन नंबर चार. म्हणजे पहिल्याचं उत्तर काय येणार, ऑप्शन नंबर चारला तुम्हाला गोल करायचं आहे. तर पहा पुढचा प्रश्न, पुण्यातील डॅडॅश या डॅडॅश या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. म्हणजे पुणे एक संग्रहालय आहे, त्याच्यामध्ये गांधी स्मारक म्हणून आहे त्याच्यामध्ये गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते असं कोणतं संग्रहालय आहे असं विचारलेलं आहे. ते संग्रहालय तुम्हाला पाठ करायचं आहे. तर पहिलं आहे बघा आगा खान पॅलेस, त्याच्यानंतर साबरमती आश्रम, तिसरा ऑप्शन आहे सेक्युलर जेल आणि चौथा ऑप्शन आहे लक्ष्मी विलास पॅलेस. याच्यापैकी तुम्हाला सांगायचं आहे की ते संग्रहालय जे बी आहे ते कुठं आहे, पुण्यामध्ये आहे आणि त्याचं नाव काय आहे असं सरळ सरळ प्रश्न विचारलेला आहे. तर पहा मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे आगा खान पॅलेस. आगा खान पॅलेस हे पुण्यामध्ये आहे मित्रांनो, म्हणून याचं अचूक उत्तर येणार ऑप्शन नंबर एक, याला तुम्हाला गोल करायचं आहे. तर पहा आता आपण तिसरा प्रश्न पाहूया. थोडा आपण झूम करून घेऊया. ज्याच्याकडे पुस्तक नाही त्यांनी काय करा, हे प्रश्न लिहून घ्या आणि पाठ करायचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि ज्याच्याजवळ पाठ झालेला आहे त्यांनी काय करू शकता, तुम्ही चेक करू शकता की तुमचा अभ्यास किती झालेला आहे काय नाही ते. तर पहा हा तिसरा प्रश्न झालेला आहे. आता आपण तिसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न झाला, तिसरा प्रश्न. आता हा प्रश्न जो आहे तो तिसरा प्रश्न दोन हजार बावीसला विचारलेला आहे. पहा मित्रांनो, दोन हजार बावीसला विचारलेला तिसरा प्रश्न आहे. काय दिलं, मुंबई येथील मणिभवन आश्रमास भेट दिल्यावर आपल्याला आपल्याला कोणत्या महान व्यक्तीच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. बघा इथं त्याच्याबद्दलच विचारलं. इथं जे महात्मा गांधीचं जे संग्रहालय विचारलेलं आहे आगा खान पॅलेस, त्याच प्रकारचा हा प्रश्न आहे. हा प्रश्नसुद्धा परीक्षेमध्ये येऊ शकतो, तुम्ही लक्षात ठेवा. आपला दुसरा प्रश्न, त्याच्यासाठी हा प्रश्न पण खूप महत्त्वाचा आहे की मुंबई येथील मणिभवन या आश्रमात तुम्ही जर भेट दिल्यावर तुम्हाला कोणत्या महान व्यक्तीच्या विषयी इतिहासाविषयी माहिती मिळते असं विचारलं. म्हणजे मणिभवनमध्ये कोणाबद्दल माहिती आहे त्याच्यामध्ये असं विचारण्याचा प्रश्न आहे तो. तर काय आहे पहिला प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल आहे का मणिभवनमध्ये माहिती, महात्मा ज्योतिराव फुले, त्याच्यानंतर लोकमान्य टिळक, त्याच्यानंतर महात्मा गांधी. तर याच्यापैकी तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. मुंबईमध्ये जे मणिभवन आश्रम आहे याच्यामध्ये भेट दिल्यावर तुम्हाला कोणाविषयी माहिती मिळेल याच्या चौघापैकी तुम्हाला उत्तर सांगायचं आहे मित्रांनो. याचं बघा अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, महात्मा गांधी यांच्याविषयी तुम्हाला माहिती भेटते मित्रांनो. कुठं, मुंबईमध्ये मणिभवन आश्रमात भेट दिल्यानंतर. याचं ऑप्शन नंबर चारला तुम्हाला गोल करायचं आहे. ज्याच्याकडे पुस्तक नाही त्यांनी तुम्ही लिहून घ्या, व्यवस्थित त्याला पाठ करण्याचा प्रयत्न करा. आता पहा चौथा प्रश्न. चौथा प्रश्न काय दिला, अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर डॅश यांच्या क्रांतीविषयी माहिती मिळते. आता अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर कोणाच्या क्रांतीविषयी माहिती भेटते असं तो प्रश्न विचारलेला आहे. तर बघा ऑप्शन आहेत वासुदेव बळवंत फडके, त्याच्यानंतर दुसरा आहे उमाजी नाईक आणि तिसरा आहे स्वातंत्र्यवीर सावरकर, त्याच्यानंतर चौथा आहे भगतसिंग. तर ह्या चारीपैकी तुम्हाला ओळखायचं आहे मित्रांनो. याचं अचूक उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. तुम्हाला अंदमान निकोबारबद्दल तुम्ही ऐकलंच असेल आणि हे प्रश्नसुद्धा थोडा सोपाच आहे, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर. त्याच्यानंतर आपण पाचवा प्रश्न बघूया. बघा पाचवा प्रश्न दोन हजार एकवीसला विचारलेला प्रश्न आहे. काय दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले असं विचारलेलं आहे मित्रांनो. वृत्तपत्राबद्दल खूप वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न येऊन गेलेले आहेत आणि हा प्रश्नसुद्धा दोन हजार एकवीसला विचारलेलाच प्रश्न आहे. जेवढे बी वृत्तपत्र आहेत या पुस्तकमध्ये ते तुम्हाला पाठ करायचं आहे. तर याचं बघा मित्रांनो, पहिलं ऑप्शन आहे मूकनायक, दुसरं आहे बहिष्कार भारत, तिसरं आहे जनता आणि चौथा आहे प्रबुद्ध भारत. तर याच्यापैकी तुम्हाला ओळखायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एप्रिल एकोणीसशे सत्तावीसला वृत्तपत्र सुरू केलेलं कोणतं आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे बहिष्कार भारत. याचं उत्तर काय आहे? बहिष्कार भारत. ऑप्शन नंबर दोनला तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला जर पुस्तक नसेल तर तुम्ही लिहून पण घेऊ शकता. आता बघा प्रश्न आपण सहाव्या क्रमांकाचा बघूया. डॅडॅश कालखंड आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड मानला जातो. म्हणजे कोणता कालखंड आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड असा मानला जातो असा प्रश्न तो विचारलेला आहे. तर पहा याचं ऑप्शन आहे, पहिलं ऑप्शन आहे ब्रिटिश कालखंड ते मराठा कालखंड, त्याच्यानंतर दुसरं आहे मराठा व इतर संस्थानिकांचा कालखंड, त्याच्यानंतर ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकाचा कालखंड आणि चौथा ऑप्शन आहे युरोपीय सत्तांच्या आगमनापूर्वीचा कालखंड. तर आता तुम्हाला ओळखायचं आहे. तर याचं पहा मित्रांनो अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिक संस्थानिकाचा कालखंड. ऑप्शन नंबर तीनला तुम्हाला गोल करायचा आहे. कोणता म्हणलं तो? आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड. कारण आपण आधुनिक भारताचा इतिहास शिकत असतो मित्रांनो आठवीला, आणि त्याच्यामध्ये काय आहे, ब्रिटिशांचाच इतिहास आहे आणि संस्थानिकांचा पण इतिहास आहे, म्हणून तो काय आहे आपल्या आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड मानला जातो. अशा प्रकारे ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर येईल. आता पहा आपण प्रश्न क्रमांक सातवा बघूया. प्रश्न क्रमांक सातवा काय दिलं, पुढीलपैकी इतिहास लेखनाची साध इतिहास लेखनाची कोणती साधने राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केली जातात? बघा इथं काही साधने दिलेली आहेत, ती इतिहास लेखनाची कोणती साधने राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केली जातात असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहिला आहे दृक साधने, दुसरा आहे लिखित साधने आणि तिसरा आहे मौखिक साधने आणि चौथा आहे भौतिक साधने. तर ह्याच्यापैकी कोणतं साधन आहे असं आहे की तो स्मारके राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केले जातात? तर कोणती साधने आहेत पहा मित्रांनो, याच्यामध्ये ऑप्शन नंबर चार भौतिक साधने आहेत. कोणते आहेत? भौतिक साधने. ऑप्शन नंबर चारला तुम्हाला गोल करायचं आहे. तर पहा मित्रांनो पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न आहे आठवा, वृत्तपत्राचा मुख्य हेतू कोणता असतो असा प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला. वृत्तपत्राचा मुख्य हेतू कोणता असतो? तर पहा समकालीन घटनाविषयी माहिती मिळवणे, वास्तूविषयी माहिती मिळवणे, प्राचीन घटनाविषयी माहिती मिळवणे, मध्य मध्ययुगीन घटनाविषयी माहिती मिळवणे. तर ह्या चारीपैकी तुम्हाला ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे समकालीन घटनाविषयी माहिती मिळवणे. हा काय असतो? वृत्तपत्राचा मुख्य हेतू असतो. तुम्हाला लिहून घ्यायचा आहे आणि लक्षात सुद्धा ठेवायचं आहे. ऑप्शन नंबर दोनला तुम्हाला गोल करायचा आहे. तर पहा पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक नववा, काय दिला, पुढीलपैकी कोणते इतिहासाचे लिखित साधने नाही. आता पुढीलपैकी कोणते इतिहासाचे लिखित साधने नाही असं विचारलेलं आहे. लिखित साधने नसणारं ओळखायचं आहे आपल्याला. नियतकालिक, पत्रव्यवहार, पोवाडा आणि वृत्तपत्र या चारीपैकी तुम्हाला एक सांगायचं आहे. तर पहा मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पोवाडा. हे काय आहे आपलं लिखित साधने नाही. तर आता पहा पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणते वृत्तपत्र स्वातंत्र्यपूर्व काळातील नाही? म्हणजे कोणते वृत्तपत्र स्वातंत्र्यपूर्व काळातील नाही असं विचारलेलं आहे. बघा, स्वातंत्र्यपूर्व काळातील नाही असं विचारलं. अमृत बाजार पत्रिका, ज्ञानप्रकाश, त्याच्यानंतर दीनबंधू, त्याच्यानंतर पुढारी. याच्यापैकी तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. याचं अचूक उत्तर काय आहे? पुढारी आहे. हे स्वातंत्र्यपूर्व काळातील नाही मित्रांनो. पुढारी हा वृत्तपत्र स्वातंत्र्याच्या नंतरचं आहे, पूर्वीचं नाही. म्हणजे ऑप्शन नंबर चारला तुम्हाला काय करायचं आहे, गोल करायचं आहे आणि लक्षात पण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा अकरावा प्रश्न दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. काय विचारलं पहा मित्रांनो, पुढील वृत्तपत्रामधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले नाही? यांनी सुरू केलेलं नाही ते विचारलेलं आहे मित्रांनो. कोणतं वृत्तपत्र सुरू केलं असं म्हटलं नाही, कोणतं केलं नाही असं तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. तर पहा मित्रांनो, इथं वृत्तपत्र दिलेले आहेत. पहिलं आहे जनता, दुसरं आहे समता, तिसरं आहे केसरी आणि चौथा आहे मूकनायक. तर ह्या चारीपैकी तुम्हाला ओळखायचं आहे. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो केसरी. केसरी हे वृत्तपत्र बाबासाहेबांनी सुरू केलेलं नाही, म्हणून हे उत्तर तुमचं बरोबर आहे. ऑप्शन नंबर तीनला तुम्हाला गोल करायचं आहे. तुम्हाला हे प्रश्न लिहून घ्यायचे आहेत किंवा तुमचा अभ्यास झाला असेल तर तुम्हाला किती प्रश्नाची उत्तरे येतात हे तुम्हाला चेक करायचं आहे. आता परीक्षा जवळ आल्यामुळे तुम्हाला हे पाठांतर करायचंच आहे, कारण याच्यापैकीच एखादा प्रश्न तुम्हाला पडू शकतो मित्रांनो, किंवा उलटसुलट ह्याच मुद्द्यावरून प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. तर पहा प्रश्न बारावा आहे आपला, डॅश यांच्या निबंधमालेमधून तत्कालीन विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर केलेले भाष्य वाचायला मिळते. म्हणजे कोणाच्या निबंधमालेमध्ये तत्कालीन विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केलेले वाचायला मिळते, कोणाचे आहे ते? तो बघा पहिला ऑप्शन आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर, त्याच्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकरच आहेत दोन्ही पण. बघा इथं प्रिंट मिस्टेक आलेली आहे. त्याच्यानंतर लोकमान्य टिळक आणि चौथा आहे गोपाळ हरी देशमुख. तर हे दोन्ही पण इथं या पुस्तकमध्ये डबल डबल प्रिंट मिस्टेक आलेली आहे. आपण बघूया याचं उत्तर आहे. याचं उत्तर अचूक आहे विष्णुशास्त्री चिपळूणकरच आहेत मित्रांनो. हे दोन्ही पण बरोबर आहेत, पण आता इथं प्रिंट मिस्टेकमध्ये दोन्ही नावं सेम दिलेत, त्याच्यामुळे आपण ऑप्शन नंबर दोनलाच गृहीत धरूया. काय करू आपण, ऑप्शन नंबर दोनला धरूया. त्याच्यानंतर बघा तेरावा प्रश्न, लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी डॅडॅश या साप साप्ताहिकातून शतपत्रे लिहिली. म्हणजे लोकहितवादी आणि त्याचं त्यांचा त्यांना उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी डॅडॅश या साप्ते साप्ताहिकातून वृत्तपत्रे शतपत्रे लिहिली. म्हणजे त्यांचं नाव लोकहितवादी पण आहे आणि त्यांचं त्यांना आपण गोपाळ हरी देशमुखसुद्धा म्हणतो. यांनी काय केली, कोणत्या साप्ताहिकातून शतपत्रे लिहिली असं विचारलेलं आहे. तर बघा कोणतं आहे ते साप्ताहिक, ज्ञानोदय, त्याच्यानंतर ज्ञानप्रकाश, त्याच्यानंतर प्रभाकर, त्याच्यानंतर दीनबंधू. तर पहा याचं अचूक उत्तर आहे याचं ऑप्शन नंबर तीन प्रभाकर. कशामधून लिहिली त्यांनी? प्रभाकर याच्यामधून लिहिलेली आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे जोड्या जुळवायचा. पुढचा प्रश्न काय आहे? जोड्या जुळवायचा आहे. तुम्हाला इथं काही वृत्तपत्र दिलेले आहेत, त्याच्यानंतर इथं पण मूकनायक असं दिलेले आहेत. साप्ताहिक आणि वृत्तपत्र याच्याबद्दल जोड्या तुम्हाला जुळवायच्या आहेत. तर पहा मित्रांनो कसं दिलेलं आहे. एक आहे अमृत बाजार पत्रिका, त्याच्यानंतर निबंधमाला, त्याच्यानंतर मूकनायक, त्याच्यानंतर प्रभाकर आणि साप्ताहिक, पाक्षिक, वृत्तपत्र, मासिक. म्हणजे हे जे वृत्तपत्र आहेत कोणते साप्ताहिक आहे, कोणतं पाक्षिक आहे, कोणतं वृत्तपत्र आहे, त्याच्यानंतर कोणतं मासिक आहे. मासिक म्हणजे महिन्याला येणारं आणि साप्ताहिक म्हणजे हप्त्याला छापणारं असं. तर पहा याचं जे अचूक उत्तर आहे, याचं अचूक उत्तर मी तुम्हाला पहिलं सांगतो. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. याचं अचूक उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर एक. मग आता एकमध्ये बघा, एक नंबरला काय दिले? क दिले, म्हणजे एकचं क काय आहे? क. म्हणजे अमृत बाजार पत्रिका हे एक वृत्तपत्र आहे. त्याच्यानंतर दोनचं काय दिले? ड, म्हणजे दोनचं काय आहे? ड. म्हणजे याच्यामध्ये सांगितलेलं आहे की निबंधमाला हे मासिक आहे. तिसऱ्याचं काय म्हणले? ब, म्हणजे तिसऱ्याचं ब म्हणजे इथं ज बला जोडी लावलो, म्हणजे मूकनायक हे पाक्षिक आहे. त्याच्यानंतर चौथा आहे अ, चौथ्याचं अ म्हणजे हे जे चौथं आहे आपलं प्रभाकर, प्रभाकर हे साप्ताहिक आहे. असं तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. हे जे जोड्या मी तुम्हाला लावून दिलेल्या आहेत, ज्याच्याकडे पुस्तक नाही त्यांनी लिहूनसुद्धा घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर पहा पंधरावा प्रश्न बघूया आपण. पंधरावा प्रश्न काय दिलेला आहे? भारताच्या विविध प्रांतांचे शहरांचे नकाशे तयार करण्याचे काम कोणी केले असं विचारलेलं आहे. बघा भारताच्या विविध प्रांतांचे शहरांचे नकाशे तयार करण्याचे काम कोणी केलं? एक आहे मॅपिंग सोसायटी ऑफ इंडिया, त्याच्यानंतर दुसरं आहे इंडिया इंडियाज ब्युरो, त्याच्यानंतर तिसरं आहे सर्वे ऑफ इंडिया आणि चौथा आहे यापैकी नाही. तर पहा याचं तुम्हाला अचूक उत्तर सांगायचं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही पाठ करून ठेवा. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, survey of India. Survey of इंडियाने काय केलं, भारतामध्ये जेवढे पण प्रांत आहेत आणि शहरं आहेत त्यांचे नकाशे तयार करण्याचं काम केलं. सर्वेवरूनच आपण कोणती माहिती गोळा करत असतो, म्हणून सर्वे ऑफ इंडिया याचं अचूक उत्तर आहे. आता बघा सोळावा प्रश्न बघूया. सोळावा प्रश्न काय दिला, दलित वर्गांच्या जागृतीसाठी डॅडॅश पोवाड्यांची रचना करून ते सादर केले. बघा दलित वर्गांच्या जागृतीसाठी डॅडॅश पोवाड्यांची रचना करून ते सादर केले असं विचारलं. आर्य समाजाने, सत्यशोधक समाजाने, ब्राह्मो समाजाने आणि प्रार्थना समाजाने. दलित वर्गाच्या जागृतीसाठी कोणत्या समाजाने पोवाड्याची रचना करून सादर केला असं ते प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे सत्यशोधक समाज. याचं उत्तर काय आहे? सत्यशोधक समाजाने. ऑप्शन नंबर दोन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता पहा पुढचा प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक सतरावा. बघा प्रश्न क्रमांक सतरावा काय विचारला, सत्यशोधक समाजाने डॅडॅशच्या माध्यमातून शोषित वर्गात जागृती निर्माण केली. म्हणजे सत्यशोधक समाजाने कशाच्या माध्यमातून शोषित वर्गात जागृती निर्माण केली असं विचारलं. पोवाडा आहे, स्मृतिगीत आहे, देशभक्तिगीत आहे, राष्ट्रगीत आहे. याच्यापैकी तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. अचूक उत्तर आहे पोवाडा. काय आहे? पोवाडा. तर पहा याचं ऑप्शन नंबर एकला तुम्हाला गोल करायचं आहे. त्याच्यानंतर पहा अठरावा प्रश्न, रवींद्रनाथ टागोर यांनी गायलेल्या डॅडॅश या गीतांची ध्वनिफीत आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात श्राव्य साधन म्हणून उपयोगी पडते. तर पहा रवींद्रनाथ टागोर यांनी गायलेल्या कोणत्या गीताचा असं विचारलेलं आहे. तर कोणतं गीत आहे? वंदे मातरम, नंतर झेंडा ऊंचा रहे हमारा, त्याच्यानंतर जनगण मन, त्याच्यानंतर सारे जहां से अच्छा. तर याचं उत्तर पहा तुम्हाला सांगायचं आहे. तर रवींद्रनाथ टागोर यांनी कोणतं गीत लिहिले आहेत किंवा कोणतं गीत गायले आहेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जनगण मन. हे काय याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. ऑप्शन नंबर तीनला तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे किंवा गोल करायचं आहे. तर आता हे लाईव्ह झाल्यानंतर तुम्हाला हे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तर भेटणारच आहे, तुम्ही व्यवस्थित हळूहळू लिहून पण घेऊ शकता. अजून नंतर आपण लगेच हा व्हिडिओ झाल्यानंतर पुढच्या चॅप्टरसाठी सुद्धा लाईव्ह येणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ हा चॅप्टर संपल्यानंतर थोडं पाच दहा वीस मिनिटांना आपण पुढचा चॅप्टर सुरू करणार आहोतच मित्रांनो, कारण आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये दोन दोन चॅप्टर लाईव्ह करायचे नाहीत, त्याच्यामुळे एक एक चॅप्टरसाठी एक एक व्हिडिओ करायचा आहे. तर आता एकोणीसवा प्रश्न काय दिला पहा मित्रांनो. एकोणीसवा प्रश्न असा दिलेला आहे, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार कोणता असा विचारलेला आहे. तर पहा दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारलेला आहे, एकोणीसला विचारलेला प्रश्न आहे, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार कोणता असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहा एक आहे पहिला पोवाडा, त्याच्यानंतर छायाचित्र, त्याच्यानंतर लोकगीत, त्याच्यानंतर चित्रपट. तर ह्या ह्याच्यापैकी तुम्हाला ऑप्शन सांगायचा आहे. तर ऑप्शन नंबर चार कमेंट केलेला आहे तो बरोबर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार चित्रपट. विसाव्या शतकामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा जो आगळा आविष्कार कोणता आहे, चित्रपटच आहे मित्रांनो. दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारलेला आहे.
चार नंबरला तुम्हाला गोल करायचा आहे. त्याच्यानंतर पहा विसावा प्रश्न बघूया आपण. ऐतिहासिक साधनांचे जतन केल्यामुळे इतिहासाचा समृद्ध वारसा आपल्याला डॅडॅश सोपवता येईल असं विचारलेलं आहे. ऐतिहासिक साधनाचे जतन केल्यावर आपल्याला इतिहासाचा जो समृद्ध वारसा आहे ते कोणाकडे सोपवता येईल असं विचारलेलं आहे. शासनाकडे, सामाजिक संस्थाकडे, इतिहास संशोधनाकडे, त्याच्यानंतर भावी पिढ्यांकडे. तर पहा याचं अचूक उत्तर आहे, याचं अचूक उत्तर अजून चारच आहे. भावी पिढ्याकडे आपल्याला काय करता येते, सोपवता येते. कारण पहा इतिहासामध्ये जेवढे पी हे साधन आहेत ते आपण काय केलं पाहिजे, समृद्ध केलं पाहिजे, जतन केलं पाहिजे. तर आपले जे पुढची पिढी आहे त्या पुढचीला पुढच्या पिढीला ते शिकण्यासाठी भेटेल मित्रांनो. असं तुम्ही गेससुद्धा करू शकता. शासनाकडे कसं देऊ शकतो आपण, शासन शासनाला देऊन काय करू शकतो आपण, आपल्याला भावी पिढ्यांना इतिहास सांगण्यासाठी आपण काय करतो, इतिहासाला जतन करत असतो. त्याच्यासाठी असा सुद्धा तुम्ही लॉजिक लावून याचं उत्तर काढू शकता. तर आता ह्या धड्यामध्ये जेवढे बी धडे प्रश्न होते वीस प्रश्न, आता वीस प्रश्न आपण घेतलेले आहे. आता याच्यातले धडे संपलेले, प्रश्न संपलेले आहेत. तर आता आपण लगेच एक पाच ते दहा वीस मिनिटामध्ये तर आपण काय करणार आहोत, चॅप्टर नंबर दोन, ह्या चॅप्टर नंबर दोनचं लाईव्ह घेणार आहोत, लगेच घेणार आहोत आपण, कारण हा लाईव्हचा व्हिडिओ आपल्याला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये टाकायचा आहे. एका चॅप्टरसाठी एक व्हिडिओ आपल्याला टाकायचा आहे, म्हणून आपण काय करत आहोत, हा व्हिडिओ इथं स्टॉप करून लगेच दहा मिनिटांनं आपण दुसरा धडा स्टार्ट करूया. भेटूया आपण लगेच.